हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं Ruchita's kitchen या चॅनलवरती. आज आपण इकडे बघणार आहोत मस्तपैकी टंब अशी फुगलेली आणि एकदम मऊसर अशी Puranpoli जी आहे ती कशी बनवायची ते, तर त्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर पाहूया व्हिडिओ. Puranpoli करण्यासाठी इकडे सगळ्यात आधी जे आहे ते मी इकडे अर्धा किलो चण्याची डाळ घेतलेली. ही डाळ मी रात्रभर भिजत ठेवलेली आणि दुसऱ्या दिवशी मी व्यवस्थित जे आहे ते इकडे शिजवून घेतली. ह्यामध्ये मी थोडीशी हळद घालून घेतलेली, त्याच्यामुळे पुरणाचा कलर खूप छान असा येतो. ज्यावेळेला डाळीतला अशी उकळी अशी यायला लागते तर वरती याचा फेस येतो, तो फेस आपण इकडे काढून टाकायचा आहे आणि डाळ जी ते आपल्याला व्यवस्थित इकडे शिजवून घ्यायची आहे. तर मी इकडे कुठेही झाकण न लावता अशीच मी इकडे डाळ जी तिकडे शिजवून घेतली आहे आणि तुम्ही पाहू शकतात किती मस्तपैकी आपली डाळ जी त्याची शिजून अशी झालेलीच आहे. जवळजवळ एक अर्धा तास तरी ही डाळ जो आहे ते मला शिजायला लागला आणि नंतर आता इकडे मी चाळणीनी व्यवस्थित इकडे काढून घेते. त्याच्यातलं पाणी जे ते पूर्णपणे आपल्याला निथळून घ्यायचंय, ते एका चाळणीमध्ये मी काढून घेते. आणि हे पाण्याचीच आपण इकडे कटाची आमटी कशी बनवायची हा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती नक्की आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही ती कटाची आमटीसुद्धा इकडे बनवू शकतात. इकडे मी अर्धा किलो चण्याची डाळ घेतलेली, त्यासाठी मी इकडे अर्धा किलो एवढा मैदा घेतलेला आहे. तर व्यवस्थित मी इकडे चाळून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठ्या बाऊलचं एक अर्धी वाटी एवढं मी इकडे गव्हाचं पीठसुद्धा घेतलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला इकडे सर्व एकत्रपणे इकडे चाळून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठाचं प्रमाण कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकतात. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि ह्याच्यामध्ये खायचा कलर ऑप्शनल आहे, तर तुम्हाला कलर नसेल वापरायचा तुम्ही ह्याच्यामध्ये थोडीशी हळदसुद्धा वापरू शकतात, त्याच्यामुळे पोळीला एक चांगलापैकी असा एक पिवळसर असा रंग असा येतो. यामध्ये मी थोडंसं जे आहे ते मोहन घालून घेते तेलाचं. तेलाने पूर्णपणे पीठ जे आहे ते आपल्याला इकडे भिजवून घ्यायचं आहे. हे पूर्ण हे तेल जे आहे इकडे पिठाला असं चोळून झाल्यावरती मगच आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून हे पीठ जे ते व्यवस्थित आपण इकडे भिजवून घेणार आहोत. आणि मी इकडे कशा पद्धतीमध्ये इकडे भिजवून घेते तर ह्याच पद्धतीमध्ये तुम्ही हे पीठ जे ते इकडे भिजवून घ्यायचं आहे. हे तुम्ही इकडे पाहू शकतात की किती मऊसर आपल्याला इकडे पीठ जे त्याचं भिजवून घ्यायचं आहे, तरच आपली पोळीसुद्धा तितकीच छान आणि मस्त अशी खुसखुशीत अशी होते. आणि ह्याच्यामध्ये तेलसुद्धा तेवढंच जातं, तर मला जवळजवळ इकडे दोनशे ग्रॅम एवढं तेल जे तिकडे लागलेलं.
आणि व्यवस्थित आपल्याला असं इकडे मळून घ्यायचं आहे. जितकं चांगलं मळून घेतील तितक्या पोळ्या ज्या आहेत तितक्या सुंदर अशा होतात. आणि मी इकडे मध्ये मध्ये पीठ जे तिकडे मी आपटून सुद्धा असं घेतलेलं. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीमध्ये असं बत्त्याच्या साहाय्याने तुम्ही असं इकडे व्यवस्थित असं ठोकून सुद्धा हे पीठ जे आहे ते व्यवस्थित असं मळू शकतात. तर तुम्ही इकडे पाहू शकता तिकडे पिठाला एक मस्तपैकी अशी तार अशी सुटलेली आहे, म्हणजे आपलं पीठ जे आहे तिकडे व्यवस्थित इकडे असं मळून असं झालेलं आहे आणि खूप असं स्मूथ असं टेक्स्चर असं आलेलं आहे. ह्याच्यावरूनच कळतं की इकडे आपल्या पोळ्यांसाठी कणिक जे आहे ते व्यवस्थित इकडे जे आहे ते बनवून असं तयारच झालेलं आहे. तुम्ही इकडे पाहू शकतात की कशा पद्धतीने इकडे पिठाला जे तिकडे तार सुटलेली आहे ती. तर आता मी पुन्हा एकदा थोडं जे आहे ते तेल लावून पुन्हा एकदा मी व्यवस्थित असं एकदा मळून घेणार आहे. आता हे पीठ आपल्याला जवळजवळ एक दोन ते अडीच तासासाठी व्यवस्थित असं झाकून ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतरच ह्याच्या पोळ्या करायच्या आहेत की त्याच्यामुळे Puranpoli खूप छान खुसखुशीत मऊसर अशी होते अशी. तर एका पातेल्यामध्ये मी तेल लावून घेतलं आहे आणि मग ते नंतरच आपण हे पीठ जे त्याच्यावरती घालून घ्या ठेवून देणार आहोत. आणि वरतून सुद्धा मी थोडंसं जे आहे ते तेल इकडे घालून घेते आणि हे आता झाकून ठेवायचं जवळजवळ दोन ते अडीच तासासाठी आणि नंतरच आपण त्याच्या ज्या आहेत त्या पोळ्या करणार आहोत. तर आता इकडे डाळीतलं पाणीसुद्धा जे आहे ते पूर्णपणे निथळून गेलेलं आहे. तर आता इकडे डाळ जी आहे ती आपण गूळ आणि साखर घालून त्याचं पुरण जे ते करून घेणार आहोत. पण गूळ आणि साखर घालायच्या अगोदर मी डाळ जी आहे ती मी इकडे स्मॅशरने स्मॅश करून घेते की जेणेकरून ज्यावेळेला आपण पुरण करायला घेतो त्याला ते पटकन जे आहे ते चाळणीतून असं निघूनच येतं. इकडे अर्धा किलो डाळीसाठी मी इकडे अर्धा किलो इकडे गूळ वापरलेला आहे आणि एक दोन मूठ एवढी साखर इकडे घालून घेतलेली आहे की त्याच्यामुळे पोळीचा गोडवा जो आहे तो एकदम परफेक्ट असा होतो. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्धा किलो डाळीला अर्धा किलो गूळसुद्धा वापरू शकतात, पण थोडंसं ज्यांना गोड जास्त आवडतं त्यांनी थोडीशी याची साखर याच्यामध्ये घालायची की त्याच्यामुळे पुरण खूप छान असं होतं. तर तुम्ही इकडे पाहू शकता तिकडे आपलं पुरणसुद्धा जे ते व्यवस्थित इकडे बनवून तयारच झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मस्त असा फ्लेवर येण्यासाठी म्हणून मी इकडे केशर घालून घेतलेलं आहे. केशरचा सुगंध खूप छान असा येतो आणि फ्लेवर खूपच मस्त येतो. ह्याच्यामध्ये किसलेलं जायफळ घालून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये थोडीशी जी आहे ती वेलची पूडसुद्धा घालून घेतलेली आहे. तर तुम्ही इकडे पाहू शकता चमचा कशा पद्धतीने उभा राहिलेला आहे, म्हणजे आपलं पुरण जे आहे ते परफेक्ट झालेलंच आहे असं. याआधीसुद्धा मी व्हिडिओ जो आहे तो पुरणपोळीचा केलेलाच आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की पुरण जे आहे ते कसं करायचं आणि काय आहे, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही जो आहे तो पाहू शकतात. ह्याच्यामध्ये मी थोडीशी जी आहे ती सुंठ पावडरसुद्धा घालून घेतलेली आहे, त्यामुळे सुद्धा पुरणाचा फ्लेवर जे तो खूप छान असा येतो.
आणि व्यवस्थित मी इकडे जे ते मिक्स करून घेते. आणि ह्याच्यामध्ये मी थोडंसं जे ते मीठसुद्धा घालून घेतलेलं, कारण की गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातल्यामुळे गोडाची चव जी आहे ती खूप छान अशी येते, त्यासाठी म्हणून मी थोडंसं जे आहे ते मीठसुद्धा इकडे घालून घेतलेलं. आणि एका चाळणीमधून आता मी इकडे हे पुरण जे आहे ते इकडे व्यवस्थित इकडे वाटून घेते. तर अशी पुरणाची चाळण मिळते, त्याच्यातून हे पुरण जे आहे ते पटापट असं जे आहे त्याचं बनवून असं तयारच होतं, पण ते गरम असतानाच आपल्याला जे आहे ते पटापट करायचं असतं. आणि मस्तपैकी आपल्या इकडे पुरणसुद्धा इकडे बनवून तयारच झालेलं आहे. आणि एक दोन ते अडीच तासानंतर आपलं पीठसुद्धा जे आहे कणिक इकडे पुरणपोळ्यांचं ते सुद्धा इकडे बनवून तयार झालेलं आहे. तर आता मस्तपैकी आपण इकडे जे आहे ते पुरणपोळ्या करायलाच घेणार आहोत. तर पुन्हा एकदा मी हे कणिक जे आहे ते मळून घेतलं. आणि इकडे आपल्याला पुरणपोळी लाटण्यासाठी मी मैदासुद्धा घेतलेला आहे. आणि एका बाजूला तवा तापत ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती साजूक तूपसुद्धा गरम करत ठेवलेलं आहे. तर आता आपण इकडे पुरणपोळी जी ते इकडे लाटून घेणार आहोत. तर मी कशा पद्धतीने इकडे पुरण जे भरते ते तुम्ही व्हिडिओमध्ये व्यवस्थित बघा, म्हणजे तुमचंसुद्धा पुरण जे आहे ते व्यवस्थित जे आहे त्या कणिकमध्ये व्यवस्थित असं भरलं जाईल की त्याच्यामुळे तुमची पोळी जी आहे ती फुटणार नाही. तर मी इकडे कणकेचा गोळा घेतल्यावरती मी तो पिठामध्ये बुडवून घेतला आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये पुरण भरलेलं आहे. त्यामुळे पुरणपोळी जी ते व्यवस्थित जी आहे ती अशी तयार अशी होते, कुठेही फाटत नाही किंवा चिटकत नाही ते पुरण. त्यासाठी म्हणून मी थोडंसं जे आहे त्याला ते पिठामध्ये तो घोळून घेतलेलं. तर आता इकडे आपण पुरणपोळी जी आहे तिकडे लाटून घेणार आहोत. पुरणपोळी लाटताना ती कडेकडेने लाटत जायची. अतिशय मस्त सुंदर अशा पुरणपोळ्या ज्या आहेत त्या आपल्या बनवून अशा तयारच अशा होतात. तर तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीमध्ये ह्याच सगळ्या ट्रिक्स वगैरे फॉलो केल्या तर तुमच्यासुद्धा पुरणपोळ्या ज्या आहेत त्या इतक्या सुंदर आणि मस्त अशा होतील. यामध्ये आपण वापरलेलं केशर, त्याचबरोबर मी ह्याच्यामध्ये थोडीशी सुंठ पावडर वापरलेली आहे, त्याच्यामुळे पुरणपोळीची टेस्ट जी आहे ती खूपच छान अशी येते. तुम्ही इकडे पाहू शकता आपलं पुरणसुद्धा जे आहे ते पोळीमध्ये व्यवस्थित इकडे स्प्रेड झालेलं आहे. तर आता आपण ही पुरणपोळी जी आहे ती इकडे तव्यावरती घालून घेणार आहोत. तवासुद्धा इकडे मस्तपैकी इकडे तापलेला आहे. आता पुरणपोळी एका बाजूला भाजून अशी होतच आहे, तर इकडे दुसऱ्या बाजूला मी दुसरी पुरणपोळीसुद्धा जी आहे ती लाटून घेणार आहे. त्याच्यामुळे आपला वेळसुद्धा वाचतो आणि पटापट जे आहे ते पुरणपोळी आपल्या बनवून अशा तयार अशा होतात.
तर तुम्ही इकडे पाहू शकतात किती मस्त आपल्या पुरणपोळ्या त्या बनवून असे तयारच असे होतात आहेत आणि एकदम मऊसर अशी Puranpoli जी ती आपली बनवून अशी तयारच झालेली आहे आणि मस्तपैकी अशी फुगते सुद्धा ती आणि त्याच्यामुळे ती खूपच छान आणि मऊसर अशी Puranpoli जी आहे ती आपली बनवून अशी तयारच अशी झालेली आहे. तर आता एक एक करून मी ह्याच पद्धतीमध्ये पुरणपोळ्या जे ते करून घेणार आहे. आजच्या आपल्या अशा टंब अशा फुगलेल्या पुरणपोळ्या पाहून तुमच्यासुद्धा तोंडाला जे ते पाणी सुटलंच असेल तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी जी आहे ती नक्की करून बघा. आणि आजचा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजूनही जर तुम्ही Ruchita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर पुन्हा आपण भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you so much for watching my recipe and my video. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you so much.